तर नमस्कार आणि जय महाराष्ट्र मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या Sani Tare YouTube चॅनलवर. तुम्ही कसं आहेत? तुम्ही सगळे मजेत ना? आयो तुम्ही सगळे मजेत असाल. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आत्ता वाजले सव्वा आठ आणि मी साडेसात सात वाजता उठलो, रेडी वगैरे झालो मस्त आणि मी निघालो आता Ganpatipule ला. तुम्हाला थंबनेल बघून समजलं असेलच. तर आपल्यासोबत असणारे नितेश आहेत आपल्यासोबत. तर मित्रांनो, मी आले कोकणात, आपला आज पाचवा दिवस आहे आणि मी आहे कडवई गावामध्ये. तिथून काही अर्धा पाऊण तासाचं अंतर आहे. तर म्हटलं जाऊन येऊया. आणि आज मी स्टेटस बघत होतो, संकष्टीसुद्धा आहे, तर खूप गर्दी असणार I think. तर जाऊन बघूया, तुम्हीसुद्धा ब्लॉग कंटिन्यू बघा. तर आता शेफ गेल्यात बाईक आणायला, तर मग आता निघूया आपण. मस्त रेडी वगैरे झालो आपण, चलो. तर मित्रांनो, आता पोचलोय आम्ही जस्ट. तर जाऊया, दर्शन वगैरे घेऊया बाप्पांचं. आणि संकष्टीसुद्धा आहे, तर बोललो मी आज गर्दी आहे शेफना. तर जाऊया, बघूया किती टाईम लागते ते आता बघूया. वाजलेत दहा आता, चला.
त्यान गोड हसून मोठा आशीर्वाद दिला ग. त्यान गोड हसून मोठा आशीर्वाद दिला ग. चला चला करूया नमन गणरायाला ग. त्याच्या आशीर्वादान होईल सुरुवात शुभ कार्याला ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल.
तर मित्रांनो, दर्शन वगैरे झालं आमचं मस्त एकदम. गर्दी वगैरे जास्त नव्हती, कारण म्हणजे संडे वगैरे नाही, मंडे आहे ना, जॉबचा वगैरे दिवस, त्यामुळे काही एवढी गर्दी नाही भेटली आम्हाला. तर आता फोटो वगैरे काढला मस्त आम्ही. तर काय बोला तुम्ही, दोन तीन शब्द बोला जरा. <laughs> काय बोलत नाही शेफ, लाजतात. मस्त मंदिर वगैरे फोटो वगैरे काढले आम्ही. तर आता चाललोय बीचवर, तर चला जाऊया आपण आता बीचवर.
चल झाले ना सोळा.
तर आम्ही प्रसाद घेतलाय, तर पिशवी वगैरे काय नव्हती म्हणून बघा <laughs> हेल्मेट वगैरे ठेवला. तर जाऊन बाहेर पिशवी घेऊया, कारण घरी वगैरे द्यावे लागेल म्हणून घेतलाय प्रसाद. आदूकडे वगैरे पण जायचं आहे त्यामुळे. आतमध्ये जाऊया नंतर, असं बघूया.
कमी दहा बारा मिनिटं, दहा बारा नाही पण आठ नऊ मिनिटं तरी झालं पाहिजे, तेवढं कॅप्चर करा का. आम्ही घेतल्या आता पिशवी मस्त, हेल्मेट मधले काढले प्रसाद. तर आता फिरतोय असं बीचवर. तर दर्शन वगैरे- आता मी लास्ट टाइम कधी दहावीला असताना आलो होतो, तर आता ते दहावीला ना आता किती बावीस, खूप वर्ष झाली. त्यांना तर एकदा मी फेरी होती झालेली मध्ये, पण आता कोणासोबत आलो ते आठवत नाही मला. म्हटलं आता आहे जवळ तर जाऊन येऊया. तर निघावं मस्त, सकाळी आलं, दर्शन वगैरे घेतलं मस्त एकदम. तर आता बरं वाटलंय थोडं दर्शन घेऊन बाप्पांचं. तर आता फिरतो वगैरे, थोड्यात निघूया आपण. आ, काय बोलू,
थोड्या टायमात थोडं क्राऊड वाढेल.
हा
हा हा
तर थोड्यात क्राऊड वाढेल असं बोलतात शेफ, कारण आज संकष्टी आहे ना, मंडे आहे, पण त्यामुळे काय मला तर वाटतं नाही एवढं वाढणार आहे. तर बघूया इथे आता. मित्रांनो म्हणजे आम्ही दोघंच आलोय, बाईक घेऊन आलोय. अं, दादा शेफच्या वाडीतली पोरं पण येणार होती, दोघं तिघं जण. तर एक जण कॉलेजला एक्झामला गेला आणि एक जण त्याची फोर व्हीलरमध्ये येणार होतो आम्ही, आणि ते पोहणार वगैरे होतो मस्त. तर तो काय कुठे बाहेर जायचं होतं त्याला, तो येणार होता लेट, म्हणून म्हटलं आपण जाऊन येऊया पटकन सकाळी. तर आम्ही मग दोघंच निघालो बाईक वगैरे. आणि एक मिनिट तुम्हाला दाखवतो काहीतरी, थांबा. इथे जिवंत मूर्ता काढतायत. आता राहिला कोण? प्रथमेश, तो प्रथमेश तिथे. हे मस्त मस्त राईड आहेत. पहिले पहिले एवढ्या नव्हत्या ना राईड,
एवढं जास्त नव्हत्या.
आता भरपूर आहे ते बघा मस्त. ड्रॅगन राईड्स आहे, बनाना राईड आहे, आणि ते कुठला राऊंडवाला कुठला काय माहित नाही.
राईट आहे.
पहिल्यांची झुंज लागलाय. <laughs> हा त्यांना चेअरअप करतोय, <laughs> ते जरा चेअरअप करत होता. अरे कमॉन. <laughs>
गेली ना.
हा
ए, नाही, आम्ही नाही.
हे नितेश शेफने सांभाळा घेतल्यात सध्या पुरता.
हे सर्व आपली प्रॉपर्टी पुरा ती सर्व आपलीच आहेत. हाय, चार पाच कोटीची प्रॉपर्टी आहे आपली.
<laughs> सध्या बीचवर सांभाळा घेतल्या त्यांनी. लागली परत, लागली परत, लागली परत लागली. <laughs> हो काय मारामारी खेळतात असे कशी तुमची प्रॉपर्टी?
तो दुसऱ्या आयशीचा, हा दुसऱ्या आयशीचा आहे.
<laughs>
प्रॉपर्टीवरनं भांडणं चालली त्यांची, त्यावर प्रॉब्लेम.
आणि चलो गाईस, तर आता मी निघतोय, जरा ऊन वगैरे लागायला लागलंय, कंटाळा लागला थोडा, तर जाऊया आता आपण, निघूया मस्त. चलो बाय बाय. मार्केटमध्ये जाऊया असं फिरत. आणि इथे आतमध्ये गल्ली आहे मस्त छोटीशी, मार्केट आहे, तर जाऊया आपण, तुम्हाला दाखवतोय मार्केट. चलो बाय. हे पाण्यात टाकून प्यायचं ना
हा,
इथे, या साईडला आहे बघा. कैरी पण बघतोय आम्ही.
कैरी पण नाही इथे.
काय प्राइस? हां, तर आम्ही असं एका शॉपमध्ये आलोय, तर तिथे सर्व सिरप्स वगैरे आहेत, कोकणचे पदार्थ आहेत.
बोला ते.
तर आम्ही मी बोललो की आपण आवळा सुपारी, हां एक आहे केसर वेलची सिरप, खूप काय काय वेगवेगळे हे बघा, करवंद जाम.
हॅलो हॅलो,
तर आम्ही हे घेतोय, मी कैरी पण घेतले कारण मी बनवलं लास्ट टाइम घरी. तर इथलं हे पाण्यात टाकून प्यायचं आहे कैरी पण, तर घेतोय मी. हंड्रेड रुपये प्राईज आहे, अर्धा लिटरची आहे. तर आत्ता शेफ काहीतरी घेत, तर शेफ घरी कॉल करतात, विचारतात काय पाहिजे, तर ते काहीतरी घेत आहेत.
ते हे घेतो का?
काय
गोड असतं आंब्याचं.
छुंदा कुठे घे, घ्या चला.
हा माहिती आहे, गोड असतो पण आतमध्ये.
हा ओके चालेल. लाडू बिडू काय, कडक बुंदी लाडू, उपवास भाजणी, नाचणी सत्व, हा छोटा घ्या.
छोटा घे, छोटा घेतो आपण.
माझ्या कॅश हंड्रेड रुपीज आहेत.
आहे ना तिथे स्कॅनर आहे.
जीपे का विचारा, नाहीतर उगाच
तो स्कॅनर आहे ना, स्कॅनर आहे ना.
हो, नाहीतर मग वाट लागायची.
अजून काय
पापड वगैरे <laughs>
आपण नको आपण
आपल्याला डायरामला द्यायला. <laughs>
मुरंबा बघ.
मुरांबा कुठे?
हा
छोटे ते छोटं नाही का
छोटा पाहिजे हा बघ चांगलं.
ते नको आहे मग, ते चांगलं काय.
हे पण चांगलं असतं. हे पण स्वीट असतं ना? स्वीट, ते पण स्वीट असतं.
आणि हे हे पण स्वीटच ना. अल्फान्सो काय घेऊ? ते तुम्ही घेताय ना,
हा तुलाच.
मग काय घेऊ? हे घेऊ की
हा चल घे काहीतरी, घरी नेणार आहेस ना?
हां छुंदा. हा किती आहे प्राईस काय याची?
साठ रुपये
साठ रुपये. काय घेऊ, मुरांबा घेऊ की छुंदा घेऊ? तुम्हाला काय वाटतं सांगा मला.
घे, काय पण घे.
आता तुम्ही कोकणातले, तुम्हाला माहिती असेल.
काय घे,
हां तुम्ही कोकणातले आहे, तुम्हाला माहिती असेल.
दोन्ही पण घे, कोणाला काय पाहिजे ते घ्या.
चला मग शेफ बोलतात दोन्ही पण घेऊ, मग आपण दोन्ही पण घेतात. अजून काय?
आंबा लोणचं घेणार का?
हां लोणचे नको.
एकशे चाळीस रुपये.
काय नको आता.
तिकडं तू घेतलास ना ते बॉटल?
हां,
अरे अरे
तर आता आम्ही आलोय आरेवारे बीचला आणि इथून आई शपथ काय व्ह्यू येतोय मित्रांनो, खतरनाक. आणि पाणी एकदम स्काय स्काय आहे, भारी वाटते तुम्हाला दाखवतो तुम्हाला तुम्ही व्ह्यू.
काय लोकांना आम्ही
आणि तर आता आम्ही खाली उतरतोय, म्हटलं जाऊया खाली, व्ह्यू घेऊया मस्त, तर फोटो वगैरे काढूया, कारण खूप भारी वाटतं यार, खतरनाक वाटतं, एक नंबर. वेगळीच वेगळंच फील होतंय. हाय माहिती आहे माहिती आहे, तुम्ही सुद्धा एन्जॉय करा व्ह्यू. असं असं वाटतं मी कुठे म्हणजे घरी आल्यासारखं वाटतं मला, कारण बीचला आलो का आपल्याला माहिती आहे आपलं घर बीच जवळच आहे. या लवकर, अजून आली नाही, आली की येऊया वरती. हे बघा, त्याच्यात आपण फोटो वगैरे काढूया मस्त, थोडे शॉर्ट्स घेऊया आणि फोटो वगैरे काढूया मस्त, कारण पोस्ट करायचे इंस्टाला. काय वाटतंय यार, एक नंबर. तर मित्रांनो आता आम्ही आलो आहे आरेवारे बीचला. तर इथे गाडी पार्क केली आपण, जाऊया थोडं बीच वगैरे फिरूया आणि कुठलं मंदिर बोलतं शेफ तिथे मंदिरात फिरूया वगैरे आणि मग निघूया. तर चलो जाते अभी बीच पे, थोडा बघूया बीच वगैरे आणि निघूया आपण.
तुम्हाला
कुठे किती लांब आहे काय
हे काय आतमध्ये?
ते बोट आहे तिथे थोडं जवळच.
चल जाऊया.
कुठेतरी ब्लॉगमध्ये बघितलं, हां उरण करंजीकर आहे ना, त्याच्या ब्लॉगमध्ये लोक गेले होते, त्यांनी दाखवलं, ते बघितलं मी. ते फक्त आपलं बेल्ट बांधून वगैरे सोडतात ना बीचला येतो वरून डोंगरावरून.
काय पॅकेज आहे पर पर्सन?
तर आता आम्ही आलो म्हणजे फ्लाय झिपलाईनला, ओशन फ्लाय झिपलाईन. तर तो फी आधी बघितली, कारण तिथे लास्ट टाइम आपले यासाठी की स्कुबा डायविंगसाठी खूप होती, पण आम्ही केलं नाही. तर आता फ्लाय झिपलाईनसाठी आलो आहे. तर पर पर्सन सेवन हंड्रेड आहे. तर शेफ बोलतात की कर ट्राय आता, तर म्हणून का ट्राय करतोय. तर तुम्हाला सुद्धा ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर बघा तुम्ही कंटिन्यू राहा. फर्स्ट टाईम करतोय, बघू कसा एक्सपिरियन्स असतो आपला, ते तुम्ही तुम्हाला शेअर करणार आहे मी. तर चला let's go. इथून स्टार्ट होणार आहे आणि तिथे
मग साहजिक त्याच्या फोन मध्ये ठेवू का झिपर? म्हणजे we can try
phone नाही हा.
झिप करून बंद कर, पॅन्ट पडणार नाही ना खाली वरती. हा मम्मा.
चलो आता मी झालोय रेडी, let's go.
Video चालू करा.
हा चालू आहे.
अरे हा, Take off ready. Single participant, medium brake, over and out. बसा खाली, सेटिंग. पाठी झुकायचा, फ्लाय.
तर मित्रांनो जस्ट उतरलो मी आता ते झिपलाईनवरून. खूप भारी वाटलं यार, खूप अन एक वेगळाच एक्सपिरियन्स होता. तर आता आपण खाली उतरलोय हे बघा बीचवर. तर त्यांची बाईक येणार आपल्याला घ्यायला तिथपर्यंत, परत आपल्याला जिथे आपली बाईक आहे तिथे जायचं आपल्याला परत. तर मग तो आता त्यां एकदम म्हणजे दुसरी सोडायला गेलेत, तिथपर्यंत आपण ब्लॉग शूट करूया म्हटलं. आणि बीच पण एकदम भारी वाटतंय, खूप वेगळाच एक्सपिरियन्स होता आणि एकदम बघायला पण भारी वाटत होतं खाली, कारण ब्ल्यू ब्ल्यू पाणी आहे एकदम मस्त. तर चला मग आता जाऊया तिथे, आपले ते लोक बाईक घेऊन येणार आपल्याला घ्यायला, आपण परत जाऊया. खूप भारी वाटलं यार, मज्जा आली. तुम्ही पण एकदा या, नक्की नक्की ट्राय करा, हा एक एक्सपिरियन्स घेऊन बघा, तुम्हाला सुद्धा भारी वाटेल. चलो बाय बाय.
सतराशे साठ करा. नाही नाही, परवडत नाही साहेब. परवडतो. पण जास्तीत जास्त सतराशे पन्नास करा, नाही तर राहू दे. मला नाही परवडत. मी तुम्हाला स्पष्टच सांगितलं. तुम्ही आता रिक्वेस्ट केली.
बोट मस्त लावली ना, बनवली.
हा ते बोलतो तुम्हाला, मस्त केलं. हाय एंट्रन्स व्ह्यू. चला तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहे देवी भगवती मंदिर किल्ले रत्नागिरीमध्ये. शाळेतून असताना सुद्धा आलो आम्ही इथे, तर आठवत नाही, I think आलो होतो. फोटो वगैरे असतील मोबाईलमध्ये, जुन्या मोबाईलमध्ये. तर आता मंदिरात दर्शन वगैरे घेऊया. हातात पिशवी आहे, काजूसुद्धा घेतले आम्ही. आता मंदिरात दर्शन वगैरे घेऊया, मग भेटतो तुम्हाला. जरा बाहेरचा व्ह्यू वगैरे दाखवतोय समुद्राचा.
चल बस झालं.
चला तर तर मी आता निघतोय, कारण ऊन वगैरे खूप लागायला लागले, तर कंटाळा लागला. हातात पिशव्या पण आहेत, वजन आहे थोडंसं. तर आता जाऊया आपण घरी. कंटाळा आला.
येतात फिरायला. काय रे?
ही आहे ना ती बघा गुफा आहे, तर ती डायरेक्ट किल्ल्यामध्ये जाते वरती. काय कशी आयडिया घेतात ते काय.
इतना सुकून, इतना सुकून, इतना सुकून. हेल्मेट बघा मित्रांनो, मस्त वाटतं यार. हवा पण लागते ना, पाणी एकदम निळं आहे ना, एकदम शांत शांत, म्हणजे एकदम क्लिअर दिसतंय खालचं. भारी वाटतं. काय बोलू काय समजतच नाही. कुलाबा किल्ला हे काम चालू आहे मित्रांनो, हे बघा.
एक नंबर व्ह्यू आहे मित्रांनो, भारी वाटते बघा, तुम्ही बघत असतीलच. तर मित्रांनो मी फोर्टच्या बाजूला झालोय, इथे महाराजांचं स्मारक बनतंय. तेव्हा त्याचं उद्घाटन आहे I think असं वाटतंय. सजावट वगैरे चालू आहे पूर्ण. ते बोटीचा व्ह्यू वगैरे बघा तुम्ही, खूप खतरनाक आहे. हे बघा पाठी खाली बघा, खूप भारी वाटतंय, एक नंबर वाटतंय यार. इथून जावंसच मन नाही करत आहे हे बघूनच. आणि कॅप्चर पण एवढं भारी होतंय ना की बोलूच नका. श- इथे बोटीचा व्ह्यू बघा मस्त. तिथे पण जाऊया आपण, तिथे स्मारक म्हणजे महाराजांचं स्मारक आहे, नवीनच उद्घाटन होत आहे. जाऊन मस्त फोटो वगैरे काढूया, व्हिडिओ तुम्हाला सिनेमॅटिक घेतोय मी शॉर्ट्स, ते नक्की बघा तुम्ही. तेव्हा इथे पूर्ण डीजेचा सेटअप वगैरे लावलाय आणि ते महाराजांची स्मारक आहे. तर आजच उद्घाटन आहे म्हणून सर्व तयारी चालू आहे इथे, फुलं वगैरे लावते सर्व. त्यामुळे म्हटलं रस्ताच होतो तर आम्ही वळलो थोडं दोन मिनटं, पण भारी वाटलं, एक नंबर वाटतंय. इच्छाच नव्हतं इथून जायची, कारण सर्व एकदम रिअलिटी सर्व स- हे केलं बनवलं इथे बघा. फोर्ट वगैरे आहेत, अजून खाली आहे, अजून काय काय तुम्हाला दाखवतो. तुम्ही सिनेमॅटिक बघितलं असेलच. काय बोलता बोला.
छोटे छोटे आपले फोर्ट बनवले.
तर रत्नदुर्ग.